नमस्कार मित्रांनो, कोकणी पतू यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे सड्यावरती. आज आमची पार्टी आहे आणि बघू शकता तुम्ही, सर्व पोरं इथे जमली आहेत. पार्टीची तयारी चालू आहे इथे बघा, तुम्ही बघू शकता चिकन कटिंग करण्याचं काम चालू आहे. इकडे मसाला वगैरे बनवतायत तिकडे पोरं. तिकडे कॅमेरा फिरवा जरा, इकडे बघा कॅमेरा, इकडे मसाला वगैरे नीरज आमचा कांदे वगैरे कटिंग करतायत. फुल तयारी चालू आहे पार्टीची.
तर आता अशी प्रकारे तयारी चालू आहे आमची, जोरात तयारी चालू आहे. आणि हा प्रमोद निसता आता येऊन बसलाय बघते कामाला. काम त्यांनी काय केलंच नाही आणि आता बोलतो ते पोराकडून घेऊन घेऊन थोडंसं काम करतोय, मेहनत करतोय थोडीशी. बघूया आता. चिकन आणायला आम्ही गेलो होतो 9 वाजता आणि आम्हाला चिकन भेटलं 11 वाजता. आणि आता बघूया, ही बाबा इथे बसून आहे, जरा काम बिम लवकर कर ना पटपट. चल बघूया आता. आणि हे बघा, हे आमची एवढी गर्दी, ही 50 पोरं एवढी आहेत, 50 पोरं, 50 पोरामध्ये 12 किलो चिकन. आता पुरता की नाही तर त्या महत्वाचाच हा वाक्य आता. आणि हो बघ, हे बघ एवढा चिकन आहे बघ, हो निसतो एवढा रास पाडला नाही चिकनाची एवढे.
आणि गाईस, इथं आमची चिकनची पार्टी
आणि हा त्या पार्टी जोरात जाणार आहे आता बघूया. हे बघा ही, आणि आमची छोटी परी पण ह्याच्यात, ही पण येणार आहे पार्टीला तिकडे सड्यावर. छोटूशी छोटी एकदम बदमाश आहे, एकदम बदमाश.
जाम बदमाश आहे.
आणि मी पण आहे बदमाश.
अशी पोरा बिरा इकडे उडी मारतात. तर बघूया आता इकडे आता काय चालला. बबन काय ऐकत नाही आणि नुसतं बारीक बारीक करता.
दांडे बबन हा काय
हे बघा बारीक करता आपण काय तर बारीक होत नाही या, असा विषय या, कोयती लागत नाही या. बबन तरी येते का किती वेळ लागत पूर्ण बारीक हो का?
2 मिनिटं फक्त.
2 मिनिटात का बारीक करून टाकणार तुम्ही? आता आम्ही झालो सड्यावर आणि असं जोराचं वातावरण चाललंय बघा. बघा पब्लिक येते खालून थोडा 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 थोडा. आणि इकडे टोपी घेऊन चालले सगळे. हे बघा अशी आमचं सडा जरा लय लांबच हा, सगळे येतो जसे रस्ते आहेत मस्तपैकी. आणि ही आमची धारदाबाय, ही आमची धारदाबाय, पाया पडून पुढे जातो. आणि सगळे दमले, सगळे मुंबईकर आहेत ना हे, ते सगळे दमले हो, जाम हैराण झाले सगळे. हां हे बिना कामाचे ना, बिना कामाचे खाऊ गेले ना खाऊ, ते सगळे असे पुढे येऊन उभे आहेत तिकडे, ते बिना कामाचे सगळे, हे सगळे पुढे आहेत ते. असं मस्त आमचं सडा दाखवतो, सडा दाखवते हा. सडा बघा आमचो कसो होतो. हा, ही धार इली, धार आमची ही धार. आता सगळ्यांना नेटवर्क येत ना, सगळे आता आपापल्या आयटमवर बोलत असेल तर नेटवर्क गेलोय. हो हा सगळ्यात बिना कामाचा हो सगळ्यात माणूस, हो एकदम काम चुकार काम म्हणजे हो माणूस. आणि हो आमचा सडो असो, हो असो गेलास ना, असं बांधतान गेलास की इकडे गेलास असो, इकडे इकडे सगळे असं जोरात चालला.
हे बघा, असं मस्त जोरात चालला.
फोन करता, थांब जरा.
धारेवरची आमची तळी जाता उपासतो. हे बघ, हे मासो आहे, म्हावरा जाम आहे तिथं बघ. हे बघ, हे बघ, म्हावरा नुसता पळता. हो उपासता इकडे. हे बघ, हे कोकणी हे मासे होत असे ते पकडणार. हे बघा, भरपूर मासे होते त्याच्यात. हे बघ, दिसतात का तुमका? दिसतात? दिसले कमेंट करून सांगा कसले माशांचं नाव काय सांगा. या माशांचं नाव काय तर सांगा आमका कमेंट करून. आणि आता आता चाललोय आम्ही असे चालीन चालीन.
तसा नाही रांडी पोर मोजूक लागते.
आता तरी पण मला वाटतं अर्धा तास तरी लागेल दोन्ही जायला. तर बाबा तुझे तर काय म्हणजे काय तिथं कसं तुम्ही करणार म्हणजे काय चूल कोण पेटवणार, काय कोण कसा करणार, काय
नमस्कार. आता मस्त
आता काय माहित आहे, आमची घरण गेले राजापूरला ऋषिकेश
तुमचा विषय काय? हां
राजापूरला.
भारती, त्याच्यामुळे कसं झालं, आम्ही त्याला फोन लावतोय पण फोन आवाज त्याला ऐकायला येत नाही.
हां हां हां, त्याच्यात प्रॉब्लेम आहे तो.
त्यामुळे आता काय माहिती आहे काय, आता सगळी सूत्र आम्ही संपवणार आहोत ती सगळी आता अमोल वारेशी, कारण अमोल कसा भात नाही खात ना, तो भाकरीवर चिकन करू शकतो तो.
हां, अमोल वारीशी. हां, तर असा विषय हा, तो असा विषय चालू हा. आणि हा आमचा तो कार्यकर्ता तर मजबूत हा, हो मजबूत आमचा कार्यकर्ता.
मॉरियो
कसं माहित हा, तोंडात काय असला ना की तो तोंड लय चालता, असा आमचा विषय येतो. हा, पोरं सांभाळून घेणार म्हणजे कार्यकर्ता होता.
पोरा सांभाळून घेणारा कार्य करतो तो.
आणि मरी मग घाबरणार मग कार्यकर्ता होता आमचो.
ते हाणणारे बोले
रात्रीचे का भूताला दिसतो म्हणून येत नाही घराच्या बाहेर.
एका एकट्या
आमचं पोट निर्व्यसनी हो.
असा मस्त हा. आणि ही सगळी ही ही हा सोनत सोनत नाही का बॅगात.
हॅलो, मी आता सड्यावर. होय.
मस्त मस्त आमचा सडा बघून घ्यावा. असं मस्त असं सडवा.
हा हा, घेऊन येऊ ना तिकडे.
आणि सोनताळणी सोनताळणी फुलाला फुलाला
हा हा
लांबचे लांब नुसता हिरवागार हा.
पदराला,
गडग्यात गडगे, गडग्यात गडगे.
हिरवागार निसर्गरम्य वातावरण.
आणि त्यात आम्ही कोकण घरी असे चाललेलो आहेत पार्टी करायला.
आणि ती यशा वर्षाची म्हण.
तर पुढे बघूया आता. म्हणून आता झालेलं आमचं म्हणजे असं व्यवस्थित झालं सगळं. पण आता काय विषय माहीत आहे, पोरांना रस्ता माहीत नाही आमच्या इकडचा. आणि गावचे म्हणजे गावचे धडाडीचे कार्यक्रम म्हणजे आमचा बबनच हा.
हा,
बबन तर कसं जायचं इकडनं, काय वाट काय दिसत नाही हा.
आता इथून त्या आंब्या लागून पुढे जायचं, पुढे जाऊन ते निगडाची बाग लागले, फक्त निगडच आहेत, बाकी काय नाही.
हां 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 हां
इथून पुढे गेल्यावर खाली अशी दरीसारखं आहे, तिथे आपलं ठिकाण आहे.
हां, ठिकाण आहे. मग तिकडे जाऊन तर काय चूल बिल मांडू लागत ना, चूल कशी नसत ना पहिल्यापासून.
नाही नाही, पहिल्यापासून आहे तिथे चूल.
हां, मग तिथे प्यावा बिवाची काय सोय बी तुम्ही काय केलेली आहेत काय असं म्हणजे?
हा हा, मस्त असा पूर्ण धारण आहे मस्त असं.
हां, तर असं केलेलं तिकडे ना सगळं व्यवस्थित, म्हणजे काही टेन्शन नाही ना तिकडे जाऊन काय.
हा, मस्त व्यवस्थित. नाही नाही, अजिबात नाही.
मग फक्त चूल पेटवची गरज आहे, आपल्या चूल पेटवची आणि मग ते रस्सा बनवूचो हा.
रस्ता बनवायचा बस, बाकी काय नाही.
हां, बघा आमचा सडा बघा, मस्तपैकी सडा असा. हे बघा झाडं बिडाचे जंगल मस्त वाढले. आम्ही असे चाललोय रस्त्याने अशी. आणि पारची तुम्हाला जत्रा दाखवतो, जत्रा दाखवतो, थांबा 2 मिनिटं थांबा, जत्रा दाखवतो तुम्हाला. किती जत्रा आहे आमच्याकडे, नुसता पेंगा येतात सगळं पेंगा. इकडे आमची कोकणची भाषा हा, समजून घ्या तुम्ही ब्लॉगर.
गोरवा येतात गोरवा.
आता कमेंट बिमेंट काय ते वेगळा करून ठेवाल. आता आमच्या भाषा अशी मालवणी मिळून रोंबाट आमच्या भाषेत.
सगळा मिक्स आमच्या.
सगळा मिक्स आमचे असा. तर मग आता आमचे पोर दाखवतो तुमका. थांबा, इथे थांबूया जरा. हे आमचे तुका पोर दाखवतो किती आहेत ती. हे बघा, हे सगळे मोजूया आता. बादना मोजूया किती पोर येतात ते. ते गेले पण कावळे फुलं अजून आहेत. हे बघा, अशी मस्त पैकी अशी कावळे फुलं आहेत. अशी मस्त अशी खूप. आम्ही आता आमच्या जागा, आमच्या स्पॉटवरती भेटलो आहे आम्ही, पोचलो आम्ही आता.
आवाज येतच असेल तुम्हाला.
ही पोरं सगळे मागून येत आहे, बरं चालले आहेत मस्तपैकी. दिसणार का तुम्हाला माहिती नाही, दिसतात काय?
तर बघ, एक वाकून बघते.
हे बघा, हे सगळे गुरे वगैरे असे आहेत. आणि अशी मध्ये आम्ही रानातून चाललोय बघा, वाट बीट काहीच नाही, आम्हीच वाट बनवतो आता, असा विषय आहे. हा, असं मस्त वातावरण चाललंय. हो, ते थांबूया. आणि अशी मस्त चालली आहे. हे बघा, आणि आमचे नवलादेवीचं आमच्या आईचं माहेरस्थान इथे असं पाणी आहे.
आहे.
हे बघा, असं मस्त असं पाणी वाहतंय. आणि आता मी ते आंघोळ करणार याच्यात. तुम्हाला दाखवतो उड्या बिड्या मारताना, आम्ही सगळं दाखवणार तुम्हाला. तर आता पहिल्यांदा आम्ही चूल बघूया, चूल कुठे ठेवली आहे, काय कसा आहे विषय, कसा विषय चाललाय तो पोरांचा. आणि आता आमची पोरं आली आहेत सगळी, वरून येत आहेत सगळी, थोडी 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 थोडी. गावचे हैराण झाले आहेत चालून चालून, पाणी नाही आणलंय, काय नाही आणलंय. आता इकडेच पाणी घेणार आणि इकडे काय करणार, असं चाललंय बघा मस्तपैकी. असं दाखवतो तुम्हाला पोरं आमची. या चुली अशी मांडून ठेवलेल्या आहेत मस्तपैकी अशा. पहिल्या अशा काय नव्हता, आम्ही गेलो ना मध्ये तेव्हा आम्ही हय केली होती चूल, हय हय चूल केलेली अशी. आणि हो आमचा संकेत आता होच आता बोलणार आता काय कसं काय चाललं तर संकेत तर काय तुझं म्हणणं आहे? आता चूल बिल मांडलेली आहे, टेन्शन यंदा नाहीच काय. मग किती तरी वाजते, 4 तरी वाजतील म्हणा शिजेपर्यंत ना. म्हणजे पोरांकडे सांभाळतो तो सांभाळू शकतो असं, तो आमचा गावकारच ना, तर तो पोरांका सांभाळशी ना व्यवस्थित. आणि हो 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 आमचा टोप एवढो हा, याची तर अर्धा पण नाही होणार हा.
हा टोप बघा आमचा.
तुम्ही एवढा टोप आणा. नीरजन जाम मेहनत केला ना आमच्या या नीरज आहे झवला.
मेहनत करणार नाही.
नमस्कार गाईज, तुमचं मी कोकणी पतू या चॅनलवर स्वागत आहे.
चल.
हा बघा तुमचा कोकणी पतू किती मेहनत घेतोय तो.
एक चिकन काय ठेवलाय?
हे बघा आमची पोरं सगळी चालली.
पेट्रोल हा ना आपल्याकडे. पेट्रोल आणलं मी.
हा तेच आहे ना, मग त्याचं पाण्यावर नाही ना
हा बघा नीरज गोरले
हे कागद टाक, ती पिशवी टाक.
ही पण टाक, ही पण टाक.
ती होय सगळं.
अरे लाकडा नको आधी लाव, नंतर कर आपणार.
ए ओले आहे ती.
अरे वली पण पेटणार लाकडा. एकदा हो लाकडा ही पिशवी याच्यावर टाक मेले लाकडावर. हा इथून.
लाकडावर आहे.
आणि हा बघा अदू प्रणय, अदू पाण्या 33.
आणि जो व्हिडिओ करतोय तो देवघरातला बायलो, देवघरातला मेन बायलो.
आम्ही फक्त कुणाला का देवघरात गडी कोणा
हे बघा आमची पोरं किती मेहनत घेत आहेत ती.
बबन बाटलो पण नाही ना आणला.
नाही.
मित्रांनो आता आमचं चाललंय असं बघा, मस्त असं इस्ते पेटवलंय मी, अशी चूल मस्त पेटवलेली आहे. आणि राखू आमचं तर मेहनत करता, कारण का सगळ्यात जास्त काळजी म्हणजे पोरांची हेकाच, कारण आता वाजले पण भरपूर आहेत आणि आमचं प्लॅन जरा लेटच झालो, कारण कसं आमचं राजापूरला लांब आहे ना आमका इथून, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला.
बास हे राखू
हे बघा म्हणजे असं हे मस्त असं असं हे करतात आपले काय बोलायला, मस्त असं मांजवतात.
असा लावून ठेवल्यावर मस्त लागतं ना. तो पाणी आहे असा ठेवला.
आणि इकडे बघा इकडे असे चूल बिल मस्त पेटले, टराटर आवाज येतो नुसतो हा. आणि असं चालला मस्तपैकी. आणि राखू आमचा सगळ्यात मेहनती पोर म्हणजे होता, नेहमी सगळ्यात जास्त सगळ्यात लेट कमी गेला नाही ना. माका बोला राजापूर येते म्हणून, आणि ऐन टाइम बोलता मी आता नाही येतो, तर असं हो राखू आमचो फुल स्टॉक. आणि हो आमचा गावची माणूस आहे, एका सगळं माहिती आहे आमचा आनंद आता. आणि हे बघा हे असे माझा भाचो आणि असे चाललेत मस्तपैकी. आणि हे बघा ते उडी मारतोय बघा वरून, खूप उंच आहे असं, आणि उडी मारतो ओ कच की अशी मस्त मजा येते. आणि अशी अशी मस्त आहेत पोरं, आणि एकामेकाला पोरं सांभाळून घेतात अशी. आणि असं बघा मस्त असं चाललंय वातावरण. हे बघा हे बघा हे बघा इकडे मारामारी चालली आहे, मारामारी चालली ते ते अशी मस्त चाललं आहे बघा. आणि पोरांनो कसं चाललं तुमचं आता काय अक्षी पेव. आणि सगळ्यात लहान पोर म्हणजे हो, सगळ्यात लहान पोर म्हणजे संकेत. आणि हे बघा ब्लॉगमध्ये ब्लॉग चाललाय, ब्लॉगमध्ये ब्लॉग. आता बघूया पहिला ब्लॉग कोणाचा येतोय. इकडे बघा मारामारी विषय आहे आता. माझा पण तो डावरो, हो डावरो आमचो बघा. आणि आमची चूल, आणि असा मस्त असा व्ह्यू घेतो एकदा.
मी येतो
आणि हा चल टोप ठेवून घे चल.
आणि आधी येतो तो कसा
हा मग गरम होऊन दे, वेळ लागत. तर चला हे आता उघडे पण म्हणजे कसे काय, उघडे म्हणजे कसे पेव गेलेले आहेत ना ते, म्हणून ते असे उघडे आहेत.
तयारी न तेवढी कधी पण मारू शकतो.
हे बघा असं टोमॅटो इमॅटो हे कापलेत असे मस्त ढवून घेऊ लागला सगळा मस्तपैकी. तर भेटू नेक्स्ट फोडणी टाकताना.
आता पाणी टाकायचं काय नाही होणार. अरे होय, आता काय नाही, आता पाणी गेलं तर काय झालं, आमका पाणी
ए सावकाश बबन, अरे मोठं अरे मेले ते डबे उचला.
अरे नाही काय भिजत.
अरे वरती ठेवा ना इथे, इथे वरती पिशव्या वरती ठेवू ना इथे उचलून इकडे आण, वरती ठेव, ये आण सगळे.
लाकडा कुठं काय पडते?
अशी जेवणाची पंगत बसली इकडे अशी. हे बघा, अशी गोल बसली आहे बघा. सगळे पोर भुकेले आहेत, जबरदस्त भुकेले आहेत. हे बघ, चड्डे बिड्डे अंडरवेअर सगळे मिक्स आहेत, रोंबाट काय विषयच नाही. अशी मस्तपैकी बसली आहेत. आणि हा एवढा चिकन आणि उघड जरा, उघड जरा असा. हे बघा कट, बघा कट मस्तपैकी असं बनवलेलं आहे, मस्त रस्सो. आणि हे बघा, हे सगळे ते मोठे घोडे आहेत ना, ते जाम भुकेले होते. हे ना आता हंडी लावून दमलो हा. मस्त आले हंडी हा पण. आणि बसा ना, बसा नाही, बसा ना. हो, आता आमची पार्टी झालेली आहे जोरात इथे बघा, मस्त अशी बसले सगळे लाईनी. हे रांडेच्या लय भूक लागली रांडेच्या, हे रांडेच्या लय भूक लागली हा. आणि नुसतं बघणं होता. आणि अशा प्रकारे चाललंय बघा. आणि हा तर काय ताट घेऊनच उभा आहे, कधी वाटत वाटत बघ. आणि असं चाललंय बघा मस्त पैकी असं. आणि हो रस्तो मोबाईल पडलो आतमध्ये रश्यात मोबाईल मोबाईल रस्तो. चला.
मग तू खाल्लं नाही? तू खाल्लं नाही? मला द्यायला लागेल खायला असं नाही. काय आवाज काढतो काय?